अर्थात जागतिक दृष्टी दिन. या दिनाचं औचित्य साधून देवाभाऊ व्हिजन रिसर्च प्रोजेक्ट ज्यानं राबवला आहे, त्यांनी नुकताच आपल्या प्रास्ताविकामधनं ही सविस्तर माहिती दिली. ते साकीबजी गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला आहे. ते आमच्या सर्वांचे प्रेरणास्रोत सन्माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब या कार्यक्रमात उपस्थित, सुलभाताई गायकवाड, आमदार निरंजन डावखरे, आमदार कुमारजी आयलानी आणि ज्यांनी महाराष्ट्राला खेड्यापाड्यातील जे आजार आहेत, आजारी माणसं आहेत, त्या आजाराला आर्थिक पाठबळ कसं लाभेल यासाठी सातत्याने कार्य करत आहे ते मुख्यमंत्री आरोग्य सहायता निधीचे प्रमुख सन्माननीय ओमप्रकाश शेट्टीजी, या ठाणे जिल्हा ग्रामीण पोलीस पोलीस अधीक्षक सन्माननीय स्वामी सर.
व्हिजन रिसर्च प्रोजेक्ट एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आमचे विधान परिषदेचे सन्माननीय आमदार निरंजनजी डावखरे, आमचे दुसरे आमदार सुलभाताई गायकवाड, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने रुग्णांना दिलासा देण्याचं काम होतंय. केवळ काम होत नाही तर प्रत्येक जिल्ह्यात जाऊन स्वतः संपर्क करून सगळ्या प्रतिनिधींना कामाला लावून शेवटच्या माणसापर्यंत उपचाराअभावी कोणी राहिला नाही पाहिजे असं मनापासून प्रयत्न करणारे आमचे सहकारी डॉक्टर ओमप्रकाशजी शेटे, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांना सांगितलं की तुमच्यातून पण चांगले पोलीस ऑफिसर व्हावेत, त्यांनी त्यांच्या खात्याचाच विचार केला.
आणि चांगल्या विचारातून तुम्हाला पुन्हा मार्गदर्शन करायला त्यांना विनंती केलेली आहे. ते डॉक्टर आमचे स्वामी साहेब, या कार्यक्रमाला खास करून उपस्थित असलेले कुमारजी ऐलानी दुसऱ्या कार्यक्रमाला गेल्यामुळं थांबले नाहीत. चंद्रशेखर लोणे, उपेंद्रजी गायकवाड, रवींद्रजी गोडविंदे सर, ज्यांच्या सौजन्याने या कॉलेजचं सगळं कामकाज चालतंय ते गोडविंदे सर, प्रकाशजी गाडे, डॉक्टर दीपलक्ष्मी मेसराम, डॉक्टर आशा मुंजाळ आणि ज्या हमालाच्या प्रयत्नाने खऱ्या अर्थाने देवा भाऊ देशाच्या पलीकडं जगाच्या उंबरठ्यावर जाण्याचं ज्यांच्या हातातून हे काम होतंय ते साकीबजी गोरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, आपण सर्व उपस्थित असलेले पत्रकार, विद्यार्थी, जमलेल्या सर्व माझ्या मित्रांनो, खरं म्हणजे शेट्टे साहेब सांगायला मला आनंद वाटेल, मी सरपंच होतो त्या टायमाला आणि हा वेगळ्याच विचारातला मुलगा होता, त्याची दृष्टीच वेगळी होती आणि परिस्थिती घरची खूप खराब होती. होता होता तो माझ्याशी कसं तरी एका कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने कुठेतरी माझ्या मी त्या टायमाला चष्म्यांचा वाटप करत होतो, पण त्या टायमाला चष्म्याचे दहा रुपये घेत होतो. तपासण्या करून आम्ही कॅम्प लावायचो आणि त्यामधून दहा हजार रुपये घ्यायचो. हा येऊन बाजूला उभा राहायचा, याला आवड होती. होता होता त्याला जोडून घेतलं की हे कॅम्प लावू आम्ही, त्या कॅम्पची सगळी जबाबदारी घेशील का? आणि त्यांनी सांगितलं, कारण काही काम नव्हता, नोकरी करणारा साध्या ट्रकवर, आणि त्यामुळं त्याच्या मनामध्ये आलं आणि त्यांनी हे त्याला एक अशा प्रकारचं वागून घेतलं की मला कधी कधी सांगावं लागतंय की साकीब जरा थोडा स्लो चाल. त्याच्या साहेब सांगावं लागतंय. मी आताही मागच्या गोविंदे सर आणि मी बसलो होतो की साकीब एवढ्या देशांच्या तू प्रवास करायला लागलास, आमच्या देवाभाऊंचं नाव तिकडं जातंय पण आपलं नाव इकडं पण चाललं पाहिजे, या भूमिकेतून आपणही काही प्रयत्न दुसरे केले पाहिजेत. त्यांनी एकच सांगितलं, ज्याला दृष्टी देता येत असेल ना त्याला आपण देण्याचा प्रयत्न करू. माझं पूर्ण आयुष्य केवळ दृष्टीदान करण्यामध्येच मला घालवायचे आहे, त्यामुळे तुम्ही काही मला त्याच्यामध्ये सांगू नका. हे विजन ठेवून त्यांनी खऱ्या अर्थाने देवाभाऊंचं हे नाव घेण्याचा प्रयत्न केला. आपण सांगितलं की खरं आहे ते, देवाभाऊंच्यावर रिसर्च करणं सोपं नाही, ते आम्ही पण करू शकत नाही. मी पण आज बऱ्याच वर्ष त्यांच्या अगोदरचा आमदार आहे मी, पण त्यांचा रिसर्च बऱ्याच नेत्यांचा केलाय, त्यांचा होऊ शकला नाही. पण हा रिसर्च आहे हा याचसाठी आहे की सगळ्यांच्या दृष्टीतून देवाभाऊ काय आहेत हे चांगल्या पद्धतीने त्यांना पाहता यावं. नागरिक महाराष्ट्रातलाच नाही, देशातला नागरिक असेल, या सगळ्यांच्या दृष्टीने एक वेगळं विजन व्हावं हीच भूमिका घेऊन खऱ्या अर्थाने आज हा कार्यक्रम आयोजित केलाय. हा कार्यक्रम केवळ आपल्या गोळवली कॉलेजला केलाय असं नाही. मला आज सकाळी दोन तीन आमदारांचे फोन आले, परभणी एक लातूरवाले, पवार आपले, त्यांचा, त्याच्यानंतर अजून एक आमदारांचा आला फोन की आमच्याकडे पण आम्हाला तुम्ही अशा प्रकारची व्यवस्था करा. खरं म्हणजे माझा वाढदिवस होता त्या दिवशी देवाभाऊंचा मला फोन आला आणि माझी सगळी चौकशी केली, किती गर्दी आहे, काय केलंय, आणि मग एकच शब्द विचारला, साकीब भाई किती चष्मे वाटणार? म्हणलं आपली काय अपेक्षा आहे? म्हणलं एक लाख चष्मे वाटायला सांग. मी म्हणलो शेटे साहेबांची आणि आमच्या सगळ्यांची चर्चा झालेलीच आहे, आम्ही एक लाख चष्मे आताच्या आता वाटतोय. खरं म्हणजे हे जेवढे चष्मे दिले जातात ना, हे सगळे मोफत दिले जातात. त्यांनी त्याचा खर्च काय, दुकानामध्ये नऊ रुपये, तेहतीस रुपये, दोनशे नव्याण्णव रुपये हे जे दाखवलंय हे वेगळ्या विचारातून केलंय. पण आपल्या सगळ्या भागामध्ये जेवढे चष्मे दिले जातात त्याचा एकही रुपया घेतला जात नाही. ऑपरेशन करताना तुम्हाला माहित नसेल, काही काही जर तुम्ही कधी व्हिडिओ पाहिले तर आपल्या डोळ्यात सुद्धा पाणी येईल की ज्यांना ज्या आदिवासी आमची भगिनी असेल, आमचा बाबा असेल, त्यांना ते उचलून आणून ज्यावेळेला हॉस्पिटलमधून चांगलं करून हाताला घेऊन बाहेर जातात त्या टायमाला त्यांच्या सुद्धा डोळ्यात पाणी येतंय आणि ते सांगतात की मला माझ्या मुलाने दृष्टी दिली नाही, मला साकीब गोरेने दृष्टी दिली. हे फार महत्वाचा विचार खऱ्या अर्थाने समाजामध्ये चाललेला आहे. आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने एकच आहे की आपण हा कार्यक्रम केवळ करतोय, हे केवळ निमित्त आहे. खरं म्हणजे आज जागतिक दिना जागतिक नेत्र दिनाच्या निमित्ताने आज देवाभाऊने टाइम दिला होता, पण देशाचे पंतप्रधान कालपासून महाराष्ट्रात आहेत, त्यामुळं त्यांना तो कार्यक्रम रद्द करावा लागला. नाहीतर हा कार्यक्रम आपण वेगळ्या विचारातून ठेवला होता, त्यांच्या समोरच हा सगळा कार्यक्रम करणार होतो आपण, आणि त्यांनी स्वतः मान्यता दिली होती की काही करून मला तो कार्यक्रम पाहायचा आहे आणि पाहायचा नाही तर त्याला दिशा द्यायची. पण मला बरं वाटलं का शेटे साहेब आपण आलात, त्याच्यामुळं आम्हाला तुमचं ट्रॅक आहे ना तो महत्वाचा आहे, कारण तुम्ही रुग्णांच्या पर्यंत पोहोचता ते वेगळ्या रुग्णांच्या पर्यंत, पण या रुग्णांच्याकडे जाणं ही आज काळाची गरज आहे. विद्यार्थ्यांचा आपण जे सांगितलं, माझी सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण याचे प्रचारक व्हा. स्वामी साहेबांनी पण सांगितलं तुम्हाला, तर तुम्ही सगळ्यांनी जर तपासण्या केल्या तर त्याचा खूप मोठा फायदा एक चांगल्या पद्धतीने आपल्याला होईल, आपल्या घरच्यांना होईल, परिसरामध्ये सगळ्यांना माहित होईल. आणि खऱ्या अर्थाने देवाभाऊंचं विजन साकीब गोरेने हातात घेतलंय ते यशस्वी होईल, कुठेही कमी पडणार नाही असा स्वतः मला विश्वास आहे. कुठेही काही कमी पडणार नाही, काळजी करण्याची गरज नाही. नक्कीच या विजनसाठी देवाभाऊंचा आशीर्वाद हा तुम्हा आम्हा सगळ्यांना आहे, तो कुठं कमी पडणार नाही असा मला स्वतःला विश्वास आहे. आपण सगळेजण एक चांगल्या विचारातून या मोहिमेला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. ज्या दृष्टीने आपल्याला खरी सृष्टी पाहायला मिळते ती सृष्टी प्रत्येकाला पाहता यावी यासाठी विजन ठेवून आपण सगळ्यांनी काम करावं अशा प्रकारची सगळ्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आमचे आमदार सुद्धा सगळे निरंजन तर पहिल्यापासून अगदी वडिलांच्या पासून जोडलेल्या या सामाजिक बांधिलकीमध्ये, आणि त्यामुळे सामाजिक बांधिलकी काय ते सांगण्याची त्यांनाही गरज नाही. गायकवाड ताईंचं पण त्याच पद्धतीने आहे, मनापासून सगळं काम करतात. त्यांनी आता मला सांगितलं की आमच्याकडे अजून जास्त लागले पाहिजे कॅम्प, नक्कीच लागतील. प्रत्येक भागामध्ये आता आपण बारा मतदारसंघात काम करतोय. बारा मतदारसंघामध्ये साकीब गोरे स्वतः गाडी जाते, पूर्ण टीम जाते, तपासण्या करून चष्मे दिले जातात आणि ऑपरेशन असतील तर त्यांचे नंबर दिले जातात, त्यांना परत घेऊन आपण त्या ठिकाणी काम करतोय. भविष्यामध्ये ही मोहीम घराघरांच्या पर्यंत जावी ही सगळ्यांच्याकडून आजच्या दृष्टीने महत्वाची अपेक्षा करतो. विजन निश्चितचपणे ठेवलेलं आहे, पण तो विजन पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे. नक्कीच त्यामध्ये आम्हाला घोडुंदे सर तर हिशोबाच्या बाहेर मदत करतात. एक वेगळ्या विचारातून कॉलेजमध्ये याच नाही, मसा असेल, खर्डी असेल किंवा इतर ठिकाणी सुद्धा आम्हाला खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य होतंय आणि त्याचा खरा फायदा आमच्या ग्रामीण भागातल्या शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा मजबूत होतोय. तोच विचार तुम्ही आपण सगळ्यांनी करूया. आणि या चांगल्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं, देवाभाऊ व्हिजन रिसर्च प्रोजेक्ट, या प्रोजेक्टला मनापासून आपण सगळ्यांनी शुभेच्छा देऊ, आशीर्वाद देऊ आणि पुढे जाण्याची संधी घेऊ एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
विद्यार्थ्यांच्या दृष्टीदोषाचं या ठिकाणी निराकरण निदान केलं जाणार आहे. या ठिकाणी सन्माननीय आमदार साहेबांच्या शुभ हस्ते थेट आपण या रिसर्च.